नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, मी निघालेलो आहे नागोबा आणायला, जांभळे काकूंचा नागोबा, कारण त्यांनी पहिलं आणला नव्हता आधी. म्हणजे मुंबईकरांचं कसं होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला गावी यायला सुट्टी भेटत नाही, कारण जेव्हा मोठे मोठे प्रोजेक्ट वगैरे असतात मध्येच काय ना काय अडथळे येतात, त्याच्यामुळे ना एकटा असल्यामुळे असं येता येत नाही गावी. तर मग ganpati bappa येण्याच्या आधीच ह्यांनी नागोबा आणायचं ठरवलं. आणि म्हणजे ते ठरवलं असं स्वतःहून नाही, भटा वगैरेंना विचारूनच ठरवलं असेल, तरी आपण ते काकल्याच विचारू. तर आता आपण डायरेक्ट थेट जाऊया ganpati bappaचा इथे, म्हणजे तिथे आपला नागोबा असेल, घेऊन यायला. नाही खाणार ते, काय काय टाकते,
काय कल्याण
टाक परत.
तो बघ कुत्रा आला. आता कुत्रा येईल. You you you.
आपल्या 10 रुपयाच्या.
अरे नको रे. हा नाही खाणार. ए, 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 ए.
फुलावर का ना त्या?
ते गावी आल्यावर एक वेगळं सुकून वाटतं रे, जाम मजा वाटते आणि वाडीतून फिरताना.
नागपूरच्या पण किती तारखेला होती?
तर मित्रांनो, इथे जिथे ganpati bappa असतात तिथे आम्ही लोक आलेलो आहे. नागोबा पण इथे.
आता मुलाच्या इथे घर असतं तरी चांगलं असतं.
पाट वगैरे काय आणला ना, असंच घेऊन जायचं ना.
ना असं नाही. पान पान
हां, वेडा आणि पान नाही नाही.
पान इकडे आणलं आहे. तर आता कधी त्यांचा व्हिडिओ पानाचा आवडता पान.
हां, तर मित्रांनो, आम्ही लोक आता आलेलो आहे, ते नागोबा आहे. तर मित्रांनो, खरं तर नागोबा आणताना पाट नाही लागत, आळवाचं पान लागतं. त्या आम्हा लोकांना कुठेच माहीत, आम्हा लोकांना हे पण माहीत नसतं. तर आम्हाला त्यांनी सांगितलं की आळवाचं पान लागतं, पाट नाही लागत. आणि ते मस्त आपलं स्वामींचं मठ, स्वामींचं मंदिर आहे.
हम्म.
नागपंचमीला गेल्या वर्षी आली होती, तर मला सांगितलं की एवढी धावपळ करण्यापेक्षा ना एक दिवस अगोदर आपण नागोबा आणून पूजला तरी चालतो.
हम्म. हा. हा.
ganpati यायच्या आधी नागोबाची पूजा करायची असते असं सांगितलं होतं. मग त्याप्रमाणे केलं. संध्याकाळी आठवणीने आता यायचं, नागोबा घेऊन जायचं, तिकडे सोडायचं, दूध तिथे व्हायचं.
तेच हा. हम्म. हम्म.
आणि उद्या ganpati किती वाजता आणणार ठरवा आणि मला सांगा ganpati कितीला आणणार तुम्ही.
काय माहित आता ठरवते. हा, दादा दादा नाही, दादाच येईल.
तुम्हालाच आणायचं आहे दादा?
दादाच येईल ना.
हा, जे काय असेल ते, पण म्हणजे कसं मला तयारी करून ठेवायला.
दादा येईल. हम्म. हम्म.
काय केलंस तू?
काय असंच.
अरे त्या केसांचं काय केलं? म्हणजे
हम्म.
काय मग करायला? आणि घे, हसतोय मी बोलतोय, घे ना लावून ने तिकडे सगळीकडं. इथे गेल्याशिवाय काढल्यानंतर औरंगाबाद भेटी पण केलं नाही. मी बाबूला फोटो हे केला ना भाषण माझ्या.
तर मित्रांनो आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही लोक काकूचा नागोबा सोडायला आलोय.
तरी घ्यायचं.
आणि त्या काकू
कळ्या बघ किती मस्त आहे.
रम्या येतोय बऱ्याच वर्षानंतर,
ही आहे 500 रुपये.
बऱ्याच वर्षानंतर रम्या येतोय आणि ते पण लग्न करून.
लवकर ये,
तर सगळे या लोक फुल तयारी बियारी आहे.
लवकर ये.
सगळ्यांना दात दिसतील जास्त हसतात म्हणून.
तर मावशी तर लयच खुश झाली आहे.
ते हसत आहेत.
ए, तर हा तू ये, तू ये.
ए शॉर्टकट मध्ये वाटू दे.
हे काय लावला मी? अरे बेंच तरी लाव.
अरे बेंच लाव.
अरे पकड. अरे नाचायचं नाचायचं कसं?
अरे हे काय लावला मी?
अरे
अरे हे ते तिकड तिकड नेवा, त्रिशूल तिकड नेवा.
ए! आता भांड्या काय रे?
आज कुठे मी काय म्हणतो बरं?
तर गुरुला सांगायचं काय काय आवड
ए भाल्या घे, तू पण भाल्या घे रे, तू पण भाल्या घे. हो, आमचे ते तन्वीचा बर्थडे आहे, तर एकदम पूर्ण गावच्या भाषेमध्ये होणारा बर्थडे. आणि इथे आहे रम्या. फुगा लागायला पाहिजे. बर्थडे गर्ल कुठे आहे? फाउंडेशन, हा फाउंडेशन, मेकअप, आयलाइनर, आयब्रो केला. मला दे, मला ना.
अरे त्याचा पण चेहरा काढ थोडासा.
काय हे तू
हा. नाही, ते केकचं कसा मग?
जायचं ना.
अरे
नाही नाही
बघ काढला. बघ.
खाऊ नको, चाटू नको याचा. बघ तनू बघते चाटते.
अरे फूक मग आता फूक.
फुकशीला फुकू नको, फुक फुक.
आता फुक.
फुकशीला फुकू नको, फुक फुक.
Happy birthday.
फुक, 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 फुक.
नाही रे, हो.
तुझ्याकडे 13 आहे, तिच्याकडे 13 आहे.